कृष्ण रे. आपण ज्ञानप्रसारक फिरते एकादशी मंडळाच्या संस्थापक तसेच श्री क्षेत्र आळंदी ते गोळबन पायदिंडी सोहळ्याचे मार्गदर्शक, दिंडी चालक म्हणून काम करता. पण आज तुम्ही त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा मारण्यासाठी शेकडो भाविक घेऊन आलेला आहात, तर मग आपण याबद्दल थोडीशी माहिती दिली, मार्गदर्शन केलं तर बरं होईल.
रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यामध्ये लाखो भाविक ब्रह्मगिरीला तपश्चर्या प्रदक्षिणा करण्याकरता लाखो भाविक दरवर्षी येत असतात. ब्रह्मगिरी नामदेव महाराज म्हणाले की नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. विशेष महत्त्व श्रावण महिन्यामध्ये प्रदक्षिणा करण्याचं आहे. मात्र आतापर्यंत मी बघत आलो की ज्याचा तो ज्याला जसा वेळ मिळेल तसा येतो आणि प्रदक्षिणा करून जातो. मात्र ज्ञानप्रसारक फिरते एकादशी मंडळाने गोलबंती आळंदी पायदिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी असं ठरवलं. आमचे मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय एकनाथ महाराज मांजे आमच्या सोबत आहे. आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून ठरवलं की सगळे लोक नुसते जातात आणि नुसती आपली प्रदक्षिणा करतात. खरं तर ज्ञानोबाराय म्हणाले तुम्ही प्रदक्षिणा करा, तुम्ही दिंडी करा, तुम्ही वारी करा किंवा तुम्ही तीर्थयात्रा करा, पण त्याच्यामध्ये जर नामचिंतन नसेल तर ती तुमची तीर्थयात्रा होत नाही. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण प्रदक्षिणा करतो पण ती प्रदक्षिणा नामस्मरण त्या प्रदक्षिणेमध्ये झालं पाहिजे. आणि म्हणून आज तुम्ही बघताय आमच्या पाठीमागे शेकडो भाविक, जवळजवळ दोनशे अडीचशे लोक घेऊन आम्ही या ब्रह्मगिरी प्रद ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा करण्याकरता दिंडी घेऊन आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत. सकाळ पहाटे तीन वाजता आम्ही कुशावर्तावर स्नान करून आम्ही निघालो आहोत. साधारण आता दीड एक ते दीड तासामध्ये आम्ही पुन्हा कुशावर्तावर पोहोचू आणि आमची प्रदक्षिणा पूर्ण होईल. आम्ही सगळ्यांनी खूप छान भजनाचा आनंद घेत ही प्रदक्षिणा आम्ही पूर्ण केली. रामकृष्ण हरी.
धन्यवाद राम महाराज. रामकृष्ण.